नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
उपप्रादेशिक वाहन अधिकारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन आंदोलन शिवसेनेच्या वतीने करण्यात येणार होते, ते पोलिसांनी हाणून पाडले. पलूस गावातील एक्स RTO agent यांच्यावर कारवाई करा या मागणीसाठी पलूस शिवसेनेच्या वतीने उपप्रादेशिक वाहन अधिकारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन RTO कार्यालयासमोर करणार होते, परंतु जमावबंदीचा आदेशाची नोटीस देऊन हे आंदोलन पोलिसांनी मोडीत काढले. यावेळी विनायक गोंदिल यांच्या नेतृत्वाखाली अवजड वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष धर्मेंद्र आबा कोळी, विनायक एडके, विजय अर्बुने, श्रीरंग सांडगे यांनी अधिकारी व एजंटवर कारवाई करा यांच्या या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला आणि जर सदरची कारवाई न केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करणार असल्याचे शिवसेनेच्या वतीने विनायक गोंदिल यांनी सांगितले.
खात्यात बदनाम करणाऱ्या शासकीय व निमशासकीय अधिकाऱ्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा अशी आम्ही मागणी वारंवार गेली 2 महिने झालं उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्याकडे करत होतो. त्याचा पाठपुरावाही केला, पण त्याच्यावरती ठोस कारवाई कुठेही झालेली दिसून न आल्यामुळं आम्ही त्यांना एक आंदोलनाचा इशारा दिला होता, तरीही त्यांनी त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केलेली नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं आंदोलन करायला आलो असता, लोकशाही पद्धतीने आमचं जे आंदोलन होतं त्या आम्ही करायला आलो असता त्यावेळेस पोलिसांनी त्याच्यावरती आम्ही जो काय पुतळा आणला होता त्याच्यावरती झडप घालून तो पुतळा त्यांच्या ताब्यात घेतलेला आहे. तर आम्ही आज आमचं इथं आंदोलन स्थगित करत आहोत, पण भविष्यामध्ये त्या शासकीय व निमशासकीय अधिकाऱ्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही इथं करू असाही आम्ही उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना इशारा देतो आणि आज आमचं इथं आंदोलन संपलं असं आम्ही जाहीर करतो.